मी ते म्हणजे काय पथ्य 40 वर्ष पथ्य पाळलं, सगळे व्यवस्थित झालं सगळे. आज सगळे कुटुंब व्यवस्थित आहे. मॅडम शिक्षिका आहे, मुलगी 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 डॉक्टर आहे, दुसरी मुलगी इंजिनियर आहे, जावाई बिल्डर आहे, थोडे जावाई म्हणजे डॉक्टर आहेत, मोठं हॉस्पिटल घडलेलं आहे. मुलगा बिलगा एबीएम झाला, मुस्लिम झाले, सगळे व्यवस्थित आहे. पण हे करत असताना मला नेटवर्क नाद फार एखाद्यामध्ये एखादा नाव असतो तंबाखूचा, याचा त्याचा. तर पहिल्यापासून नेटवर्कमध्ये मी आहे. बँकेत सर्व्हिस असताना सुद्धा माझी एमकार झाली, पण मी नेटवर्क काही सोडलं नाही. का सोडलं नाही कोणाचं? बाहेर मी अजून नेटवर्क सोडलं नाही. असं चढउतार भरपूर झाली ते सांगतो. अनेक हजार घरातून बाहेर ही प्लॅन सुद्धा मी चोरून केली घरात नेलं माहीत नाही. आणि आता सगळं म्हणजे घरात नेण्याचा मला अधिकार नाही, प्लॅन ऐकला अधिकार बाहेर प्लॅन ऐकला मी काकांनी सांगितलं म्हणजे मी काय घरात किट नेऊ शकत नाही, मला अधिकारच नाही, माझी नैतिकता नाही एवढी. मग असं चढउतार झालेला होता. पण एका परमेश्वराने पुढे असं बाबांमध्ये नुसतं मी बाबांच्या पुढे बसलो म्हणून मला असा व्यवसाय द्या, असा व्यवसाय द्या की लोकांची दुवा लागली पाहिजे, त्यांना त्या पैसे अतिवृष्टी झाली पाहिजे आणि मला समाधान मिळालं पाहिजे. मला इच्छा आहे की मला नेटवर्कमध्येच मारायचं आहे. बघता बघता चार मला सांगायला आले, काका मला मी प्लॅन आम्ही आक्षेप केला, किट घेतली पण चोरून घेतली. काम करत गेलो, मला जरा 4 आजार होते, म्हणजे ब्लॉकेजी माझी होती. म्हणजे माझ्या कन्याने ऑपरेशन एक डोळे डॉक्टरांनी नेलं तेव्हा मला म्हणजे मला म्हणजे आम्ही 2 दिवसातच पडलो होतो. ते नाही म्हणजे तुम्हाला टेन्शन आलं म्हणून म्हणजे बेळगावला नाही या. तर म्हणजे डॉक्टर म्हणजे तपासलं सगळं आणि बेळगावला का नेऊया म्हणतात. म्हणजे मला आले म्हणजे आता बरीच नाही, पण त्यांनी मला एकच दाखवला ब्लॉकेजचा रिझल्ट. मी येस म्हणजे लगेच ती घेतलं ते आणि वापरले करत करत गेलो. रिझल्ट नंतर जसा गरुड पंख झाडून 20 वर्षांनी तयार होतो आणि नुसतं भरारी मारतो, तर सगळे आजार सगळे आपण गरुडसारखे गरुड 20 वर्ष होतो, चोच वाढती, पंख वाढतात, त्याला उडता येत नाही, डोंगरात जाऊन बसतो, त्याला मर नाही तर तुझा तो जग चोच घासतो घासतो, मुरुम करतो, पंख उपडतो, पुन्हा भरारी मारतो, 20 वर्ष जगतो. तसं नवीन पथ्यामध्ये आयुष्यामध्ये 12 दिवस आले, नवीन जन्म घेतल्याप्रमाणे you bad वापरलं म्हणजे नवीन जन्म सगळ्यांनाच आहे, बरोबर ना? नेटला आज करत करत गेलो, 200-300 लोकांना मी गेलं. नेटवर्क नाद आहे म्हणजे जे हेच पदार्थ सांगितलं सगळे मोठे माणसं आहेत. म्हणजे आवड आठवतात त्या पद्धतीनं आपण करतो काम. पण पहिला चढउतार असल्यामुळे आपल्याला थोडं अपयश येतं. एखाद्या म्हणते नाही कसा पतंगावर उभ्या नारळ फाटला आपण चांगलं पडले, तसं आपण काहीतरी करतो आणि ते आपल्याला भोगावं लागतं, बरोबर? तर अत्यंत चांगलं आहे. चालू केले. माझा ग्रुप येतो जो मी 20 लोक माझी त्यात आहेत या ग्रुपमध्ये. तर प्रत्येकाने ह्या ग्रुपमध्ये असे ट्रेनिंग करा घरी. म्हणजे जसं ह्याच्यावरच बोलतो की पहिला प्लॅन द्यायचा आणि प्रत्येकाला मिटिंग लावा, तिथे मिटिंगला बसवा, हाऊस मिटिंग द्या, त्यांना कार्यक्रमाला आणून बसवा, त्यांची स्वप्न जागी करा त्यांना इथं अशा ठिकाणी प्रत्येक कृपया की फक्त करून सोडू नका, तिची 2 दिवस त्याला सोडू नका, कर्जत करा सातत्याने. माझ्या एका वर्षाने माझ्या तिकीट घेतलं सामान्य वर्ष.
तर मी करत करत गेलो. भोपी इस्लामपूर मिटिंग चालू झाली. मिटिंग बरगत तिथेच ते तुम्हाला लोक बसवा आणि 24 तास फक्त फोकस ठेवा, फोकस ठेवा. जायचं तर लग्नाला गेलं तरी फोकस ठेवा, मातीला गेलं तरी फोकस ठेवा, एखाद्या गाडीवर गाडी कसा बसतोय म्हणून ते फोकस ठेवा, गाडीत त्याला बोलून घ्या. आणि हे जे सगळं पाहुणा आलं तर घरात एक वही ठेवा ह्याच्यावर टेबलावर, त्याने आपल्या बाहेर पण पुस्तक ठेवा आणि आज जावा ती बघतो हे काय ह्यासाठी ठेवलंय मला. घरात किट ठेवा. म्हणजे शोरूम तुमचं गोडाऊन पण बघा, ते शोरूम चांगलं पाहिजे. गोडाऊन करा तर प्रत्येक केलं आज इथं बसलेला प्रत्येक माणूस करोडपती होईल, पण सगळे म्हणून ठरवील तो होईल. आणि एवढी चांगली कल्पना सगळे अशी कुठे सत्य शिवम सुंदरम, म्हणजे जसं सत्य आहे शिवाय सुंदर आपण सगळे आहोत. या अशा गोष्टी कुठे मिळत नाही जगमध्ये. नशिबाने तुम्ही इथं आले की परमात्मा तुम्हाला इथं आणले. जे इथे खरेच खरोखर प्रामाणिक लाईट आहे, खरोखर प्रामाणिक आहे तीच इथं माणसं आल्या. मी नेटमध्ये कष्टाने काम आजपर्यंत केलं, या टोटल तीच इथं लोक आल्या. तर इथं कोणी स्वतः परमिशन मागत नाही, कोणाला कोण संधी देत नाही. तर सगळ्या गोष्टी इथं कुठल्याही जगामध्ये एवढी दोन पेमेंट देणारी कंपनी, संध्याकाळ सकाळ पाचशेला पेमेंट देणारी कंपनी, महिना महिनाभर नसले तर ना पेमेंट म्हणजे होऊ शकते एका दिवसात पेमेंट येतं या. तर सर्वांनी काम करावं, सगळ्यांनी पण कृपा करून प्रत्येक मिटिंगला एकत्र पण आम्ही घेणारच नाही मिटिंग म्हणजे कार्यक्रम. तर प्रत्येक पाच पाच माणसं तुम्ही वर्ष वर्ष तुम्ही करोडपती होतील, सर्वांना करोडपती व्हावं आणि सगळ्यांना शुभेच्छा. एवढी तुम्ही गाडी ते स्वतः मिटिंगला यावं, सर्व गाड्या भरल्या आणि दुसऱ्या स्वतःहून यावं, कारण किती गाड्या येतात आम्ही येतो पण नवीन यावं तिने यावं, त्यांना स्वागत करावं सगळ्यांचं करोडपती व्हावं, सगळ्या सुखात आनंदात हेल्थ वेल्थ हॅपीनेस सर्व देवाचा कुटुंब समाधान राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सरांनी एक.